काम चालू आहे सर्व साऊंड बिऊंड जोडण्याचा.
लगे सौरभ जोशी आहे Prakash Joshi आर्ट्स नाही, Prakash Jadhav आर्ट्स.
आज पहिला दिवस आहे.
आणि परत झाला तर वायर वायर खालचा पहिले झालं, नंतर
पाहू शकता पहिल्या दिवसाची कशी गडबड लगभग चालू आहे यांची. तिकडनं आम्ही कुक्षावरनं जाऊन मशीन आणलेली आहे.
हे मी नाही, मी नाही.
म हा मग तुम्हीच आणले, हा गिरीश पाटीलने आणलेले आहे त्याचा. आणि हा आकाश पा कालेकर गेला होता ही मशीन आणण्यासाठी, साऊंड आणि मशीन.
सत्कार केला यांनी माझा.
आणि योगेश पाटील बघा काय चालू आहे यांचा सत्कार, कागदा गुद्दा जमा करतात.
इकडे तर बघ ना कॅमेऱ्यात.
गिरीश पाटील यांनी योगेश पाटील यांचा सत्कार केलेला आहे. बघ चालू आहे यांची.
थोड्या वेळात गिरीश पाटील यांचा धावला.
आकाशचा जास्ती टेन्शन आहे. आकाशचा पण क्रेडिट आहे मंडप बांधण्यासाठी, कारण काल नव्हता ना तो, म्हणून ते जरा गडबड झाली आमची.
सध्या अजय कालेकरची ना त्याची सध्या रास जमत नाही.
त्यांची लाख होते नुसती लाख झाले, क्रॉस झाले असे.
आपण कसं बोलू शकता काहीतरी.
Hashtag hashtag Akash Kalekar and button.
काल झालं तू मागे होता टेम्पो मध्ये, काय झाला होता काय त्यांचा?
त्यांची भांडण चालू होती, खूपच अशी भांडण चालू होती.
आज पहिला दिवस आहे.
आज पहिलाच दिवस आहे म्हणून शांतता असू दे.
आज चांगला दिवस आहे. गाईज, तुम्ही पण दर्शनाला या, विसरू नका. आमच्या देवीच्या दर्शनाला या, सर्वांनी यायचा.
स्वतः सलमान खान येणार आहे.
आमचं एक मंडल एक
घेणार आहे.
एक गाव एक मंडळ.
म एक गाव एक मंडळ.
ए प्रकाश, तू आमचा फोटो फोटो टाक, गाणी पण टाकलं की फोटो.
फोटो
हा फोटो
उद्या चुका राहिला मग.
ब्लॉग आहे ना, एडिटिंग त्याच्या जात तो त्याचा.
पोरं बघा
या प्रायव्हसी क्लास मध्ये
आहेत का कोणी इथे मेहनत करणारे?
घाम बघ, घाम.
हा काल सगळा घामगीर झालेला आहे.
मेहनत बघ आमची,
गिरीश गिरीश त्याला इरीस बोलते ना गावाने, इरीस गिरीश नाही बोल.
मेहनत बघ, मेहनत. त्या बाजून पकड त्याचं.
आकाशने काहीतरी आणलाय खायला, पण उपवास आहे ना आम्हाला.
अरे चेंडू बांधून ठेवले ना, तारपत्री टाकली नाही.
मग
कोणी बांधले?
त्या तारपत्री टाकायचे.
थोडा काम बाकी होता, तो आता मयूर पाटील पंकज करीत आहेत, बघूया. इकडे एडिटिंग चालूच आहे ब्लॉगची.
बघ
व्हेरी गुड गाईज. थोडंसं पाणी येत होता मंडपामध्ये, तर त्याच्यासाठी यांचा प्रयत्न चालू आहे. चिंबा लावून वरती ताडपत्री पुन्हा टाकायची आहे. आणि इकडे आमचे सर एडिट करीत आहेत ब्लॉगचे, एडिट चालू आहे.
पाहू शकता तुम्ही किती मेहनत करता ती मुलं. खास आता श्रीकांत आलेला आहे, आता ती टेक्निक आलेली आहे श्रीकांतनी.
पण नको करतो.
कैची बघ.
ए तू टेलर बनायला जाऊ नको रे.
आता यो सांगतो टेलर आहे का शिवाची गरज आहे का, कटिंगचा काम आहे.
साईला कुर्ता, साईला कुर्ता शिवित लावले. जाऊ दे ना, चल ना, जाऊ दे, चल ना.
यो बघा, यो यो पत्ता खेळाडू आहे, पत्ता खेळाडू यो बसला, यो यो उठला, यो पत्ता खेळाडू आहे दिसता. पत्ता पाहिजे याला, दुसरा काही नको.
साईला कुर्ता बनवीत लावले याच्यापासून.
यो भेवंडीशा जाऊन पडग्याला गेला ना, पडग्यावर येतो ना, इथं पत्ता खेळायला येतो. यो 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 टाकल्या. मुलांचं पण चालू आहे पत्ता खेळण्याची गेम. आणि या शाळेतला बाळ आलेला आहे आमचा सार्थक. जिगू बोलतो पत्ता खेळण्यासाठी आणि सूरज पण विचार करतो पत्ता कसा खेळायचा. ते सांगतात गेम खेळू का टेरपा. टेरपा तुम्हाला माहिती आहे काय? नसेल माहीत, नसेल तर आम्ही दाखवतो तुम्हाला जरा टायमात. हा माणूस आमच्याकडून गोट्या मागतो, तर गोट्या कुठे नेऊ आम्ही? तर गोट्या बाजारला भेटत्या, आमच्याकडे आहेत पण ते जमणार नाही ना.
काही प्रकारच्या गोट्या आहेत.
ही मेहनत पाहू शकता तुम्ही आकाश कालेकरची. लाईट लावायला घेतली ना, यावर खूप मेहनत करतो तो. एनी टाईम कोणी कशासाठी मेहनतीसाठी कॉल केला तर तो करायला येऊ शकतो तुम्हाला, तुम्हाला मदत.
कुठे इमर्जन्सी पडलं?
हा सक्षम कालेकर आहे, हा पण मेहनती मुलगा आहे, पण त्याला एकच शौक आहे, फक्त कबुतरा पाळण्याचा. कोणाकडे असतील तर बोला, नाही तर कोणाला पाहिजे असतील तर घेऊन जाऊ शकता. स्वस्त आहे कबूतर, जास्ती महाग नाही आहे. तर तुम्ही किती मेहनत करतो तो बघा. कुठे फोकस बांधायला चांगलं ते झाडाला पाहू शकता किती मेहनत आहे त्याची आकाश कालेकरची. बघू शकता आताची पिढी नुसती मोबाईलच्या मग पबजी फ्री फायर कशी खेळतात ती, काय बोलणार.
सुरेश काले ए ये काले अरे नंतर घेतो ना.
त्यावेळेस आम्ही गोट्या खेळत होतो, कुठे लपाछपी खेळत होतो, लगोरी खेळत होतो, कबड्डी खेळत होतो. आणि आताची बघा यांना कबड्डी बड्डी काय नाही.
आमची गेम चालू आहे.
हे बघा नुसता पबजी पबजी फ्री फायर.
हे बघ, आमची रूम चालू आहे. तुम्ही सर्व vlog continue बघा.
तो बघा, तो त्याची मिशी बघा.
बस झाला, कट झाला, कट करा.
ऊस दिसतोय हो, लय ऊस दिसतो.
लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंटकारा
नेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी भाळा तेथून या जळे मलवा हे दोदुला. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा. ओवाळू कर्पूर गौरा बोला देव उभा जय देव जय देव जय पांडुरंगा. ओवाळू पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावाची. जय देव जय देव जय पांडुरंगा. भांगी शेंदूर बारुणी हो उदोकार गरजती सकला चामुंडा मिळोनी हो. उदो बोला उदो उदो बोला ती लोटांगणी हो उदो बोला उदो. हस्ते हर्ष गोंधळ घातला हो गौरी अर्पिता घेती हार मुक्ता फळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो. उदो बोला उदो. ते दिवशी सप्त शृंग गडावरी हो ते ते तू नांदती भोवते पुष्पे नाना परी हो. जाई जुईचे वती बेलून घेती वरचे वरी हो. उदो बोला उदो उदो बोला उदो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो. नवमीचे दिवशी नव दिवसांचे पारणे हो. सप्तशती जप हो. दशमीचे दिवशी अंबालिके तुम्हलोगणी हो. आरुडे दारुण शास्त्रे अंबेत्वा घेऊनी हो. शुभान शुभा तुझ राक्षसा किती मारती रणी हो. विप्रा रामदास यात्रे भेटला त्वाचरणी हो. उदो बोला हा कैवल्य तेजा सेवती साधू संत मनुवेदला माझा आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी नेणाती कोणी अवतार पांडुरंगा. नाम ठेविले त्याने आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा.
हे कनकाची ताटकरी उभ्या गोपिका नारी नारद तुंबराये सामगायन करे आरती ज्ञान राधा महाकैवल्य तेजा म्हणून मेलला माझा. हे प्रकट ब्रह्माची केले राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा. रामा सच्चिदानंद मूर्ती सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा. आरती तु आरती तुकारामा स्वामी पाय दाखवी आम्हा. आरती तुकारामा. पंढरपुरी आहे माझा माय बाप ये ओ विठ्ठले माझे माऊली ये. निडलावरी कर निडलावरी कर ठेवणी वाट मी पाहे पिवळा पितांबर. निडलावरी कर ठेवणी वाट आम्हा तुझी आटाया आम्हा तुझी आटाया. कृपा दृष्टी पाहे कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया येई ओ विठ्ठले मा माझे माऊली ये. वाट मी पाये घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव तमेव विद्या द्रव्यं तमेव तमेव सर्व मम देव देव. काय न वाचा मंत्री आत्मा बुधात्मना प्रकृती स्वभावत करोमि यज्ञं सकल परमेष्टि नारायणामे समर्पया. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे. श्री हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 सदा. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे ननम तरुण तुलसी माळा कंधरम कंजनेत्रम सदैव विठ्ठलम चिंतयामि. दुर्गा माते की.
ते केल्यान वर्ष भांडण चालले यांची बघा. काय माणसं आहे ती, केली पण वाटणीला येत नाही. हे गिरीशला जास्ती लागते. हो, आणाचा पत्ता नाही ना काही नाही. यो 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 गिरीश, हा यो यो गिरीश, यो यो गिरीश आणले नाही केली सुजितनी ती पण सांगतो मी.
आम्ही व्ही आय पी दर्शन घेतला जस्ट नाव. खाताना पण दाखव. व्हीआयपी दर्शन करून गेला आमचा.
हो
व्हीआयपी दर्शन, व्हीआयपी दर्शन करून गेल्याबद्दल धन्यवाद तुमचा.
आठ आठ पिशव्या घेऊन येऊ बाईक वर एवढ्या पावसान. आठ आठ पिशव्या घेऊन येऊ बाईक वर. काय रे, गाडी घेऊन काय फायदा आहे? आठ पिशव्या घेऊन तू बाईक वर चाललाय, काय फायदा आहे तुझा पाया भरून?
काय फायदा, पंधरा हजार हप्ता भरतो ना, गाडी फिरत नाही.
बाईक वर फिरतो.
टायर टायर घ्यावे टायर.
काय काय सुजित, टायर खराब होतील.
आला खायला खाली फुकट. हे बघा, हे लेट येऊन बघा शेट त्याला इकडे बघू शकता तुम्ही. हे बघा,
बघू शक शकता शब्द कॅन्सल करून टाकतो. शकता शकता बंद करून टाक.
बघाल तुम्ही बघा. यो यो केली. आता ही केली जी आहेत ही रातची एक पण येणार नाही.
मग एक
बा मान्यवाद पाला कोणी आणले.
ए ताई,
हे बघा, हे बघा, यो बघा, यो बघा, यो बघा, यो बघा कसं खातो फुकटची. हा
ए मूर्ती एवढी मोठी फला आणायला सांगितलेलं, फला बघ कशी आणली सुजित गेलेला आणायला.
इतकी छोटी छोटी पाला घेऊन आले. उद्या जयदास भोईर तुम्हाला आणणार आहे.
त्याने आणावी.
अरे
पाचशे रुपये वर्गणी, पाचशे रुपये वर्गणी देतो.
दोन दोन डझन तरी आणावे गेले.
दोन डझन तरी केली आण कम से कम प्रसाद म्हणून.
हे आमचे बाहेर गावातून आलेले सदस्य, बाहेर गावातून आलेले सदस्य. शायनी मारायला गेला ना साई साई, तुझा vlog cut झाला, तुझा vlog भेटणार नाही.
हे बघा, अशी फळं आणायला लागतात, नाही तर सुजित कालेकर आणतात अशी.
कार पहिले
हे बघा,
राहू दे ती, पण ती खाताना काढशीलच ना.
ती ती कोण खाणार नाही आता. हीच का
सुजित कालेकरची फळं बघा आणि ही फळं बघा.
ही बघ तुझी बोला.
बघा हो बघा कसा पबजीचा डबा.
होय मोरेकर, या पोर घेऊन ये.
हे बघा कसा वराटतो.
काय या पोर आम्हा पण जमत नाही.
काम नाही धंदा निसा वराटतो. यो बाय यो या विकू या पबजी
तो इथले आला.
मेलो.
अरे कवर आहे त्याला. ए झोपला ह्यो. ह्यो ॲप मोरेकरची करला डॅमेज आहे म्हणून.
टेन्शन मध्ये, टेन्शन मध्ये.
आमच्या गावातला बिल्डर आलेले दर्शनाला आज. आजचा दुसरा दिवस.
मंडळी, रात्री ब्लॉग एंड करायला विसरलो होतो, कारण रात्री खूप पाऊस पडत होता. तो आता एंड करतो मी ब्लॉग.